मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असलं तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद, व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं आहे. आणि अगदी स्पष्ट सांगायचं, कोणी कितीही देव पाण्यात बुडून बसले असले तरी बात बहुत दूर तक चली गई. माघारीचे दौर नाहीत आता. बात बहुत दूर तक चली गई. प्रकरण फार पुढे गेलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं, आम्ही नंतर पाहू हे कसे एकत्र येतात. तुमच्या छाताडावरती पाय रोवून ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे. काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला बराच वेळ एकत्र होते. नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले, दोघात चर्चा झाली आणि मी सांगतो, चर्चा राजकीयच झाली. चर्चा राजकीय काय असतं हे ऑफिशियल म्हणजे काय असतं मला माहित नाही.
अनाउन्समेंट कधी होणार?
काय असतं ऑफिशियल?
ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची घोषणा होणं, जागा किती लढवल्या जातील याची घोषणा होणं, मुंबईसह अन्य ठिकाणी होणार का?
करू ना. अहो करू. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये 27 महानगरपालिका आहेत. हा काही खेळ आहे का? नाही. अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर, पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे. मुंबईची वेगळी आहे, ठाण्याची वेगळी आहे, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे, प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे. कुठे एकास एक आहे, कुठे पॅनल सिस्टीम आहे, कुठे चारचं पॅनल आहे, कुठे अजून काय आहे. या सगळ्याच्या रिझर्वेशन्स कुठे आहेत, या सगळ्यावरती आमच्या चर्चा होते आहे ना. आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात. तिथे आम्ही असायला पाहिजे असं नाही. स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे, त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे.
कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सुळे सुद्धा होत्या, बरं का. म्हणजे मविआ आहेतच ना, मविआ कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला.
महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे तिचं अस्तित्व कायम आहे, तिचं कार्य कायम आहे, तिची भूमिका कायम आहे आणि तिचं महत्त्व कायम आहे. महानगरपालिकेसंदर्भातला एक विचार, एक वेगळा विचार असतो. त्याच्यामुळे कुठे महाविकास आघाडी कोणाकोणाला आम्ही सामावून घेऊ शकतो किंवा कुठे शिवसेना मनसे महाविकास आघाडीतल्या घटकांना सामावून घेऊ शकतो, ही एक साधी प्रोसेस नाही आहे. याला एक इंग्रजीमध्ये तुम्ही लॉंग टर्म प्रोसेस म्हणतो आपण. कारण इतक्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी गणित आहे आणि ती तशीच राहणार, त्यात बदल होणार नाही. कुठे शिवसेना मनसेच चालू शकते, कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल, कुठे फक्त शिवसेना असेल, कुठे मनसे असेल, कुठे काँग्रेस असेल, कुठे राष्ट्रवादी असेल, त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल.
पण किती अशा महापालिका आहेत? एक साधारणपणे प्रायमरी लेवलला जर चर्चा झाली असेल तर किती महापालिका आहेत?
महाविकास आघाडी सर्वत्रच आहे.
मनसे आणि शिवसेना एकत्र.
बघा, मुंबई तर आहेच, ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, पुणे आहे, नाशिक आहे, या महत्वाच्या महानगरपालिका तर आहेतच ना. त्याच्याविषयी माननीय उद्धवजी आणि माननीय राज ठाकरेंमध्ये एकमत आहेच. या प्रमुख महानगरपालिकांवरती आपल्याला काम करावंच लागेल. याशिवाय अशा अनेक महानगरपालिका आहेत तिथे शिवसेना तर आहेच, पण अनेक भागामध्ये मनसे आहे, त्यांचं कुठे मदत घेता येईल. काही ठिकाणी फक्त राष्ट्रवादीची ताकद आहे, विदर्भात अनेक ठिकाणी काँग्रेसची ताकद आहे. या सगळ्याचा विचार या सगळ्या पुढल्या निवडणुकात करावा लागेल. ना राज ठाकरे साहेबांनी सांगितलं ना उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. मुंबईचा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा होईल, मराठी बाण्याचा होईल. आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाही. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही. जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या 105 हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालेल आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल. आणि ते जे रक्त आहे, तो बाणा आहे, तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे. या क्षणी मराठीसाठीच निर्माण झालेले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे हे दोन पक्ष आहेत. त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल, होईल तो आमचाच महापौर होईल. आमचा म्हणजे आमचा, मी हम या शब्दाने बोलतो, ठाकरे बंधूंचाच होणार महापौर ना. तर ही युती फार वेगळी आहे, दिल और दिमाग से बनी हुई युती है, फक्त राजकीय युती नाही आहे.
तन मन धन हे हे दिल और दिमाग अशी युती आहे. एक लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर मनसे प्रमुख माननीय राज ठाकरे देऊ शकतील. या प्रश्नाचं उत्तर, तुम्ही जो प्रश्न विचारला हा प्रश्न का पहिल्यांदा आलेला नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे, त्या शिवसेना प्रमुख पक्ष आहे. एक नवीन पक्ष येणार असेल, या क्षणी आम्ही विचार करतोय मुंबईसह काही महानगरपालिकांचा, आणि हे गणित, ही चौकट वेगळी आहे. महाविकास आघाडी विधानसभेसाठी निर्माण झाली ना, मग स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वेगळं गणित निर्माण करू, त्यात कोण कुठे असेल याचा नक्की आम्ही अभ्यास करू.
नाही, पण
बघा, तो अधिकार माझा नाही. महाविकास आघाडी ही एका पक्षाची बनलेली नाही. महाविकास आघाडी तीन प्रमुख पक्ष आहेत आणि त्या तीन प्रमुख पक्षांची महाविकास आघाडी बनलेली आहे. मनसे हा एक स्वतंत्र बाण्याचा पक्ष आहे, ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवतात, बरोबर आहे. या क्षणी शिवसेना आणि मनसे यांच्यात चर्चा सुरू आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो. याचा अर्थ महाविकास आघाडीतून आमचे संबंध कसे आहेत? उत्तम. शिवसेनेचे महाविकास आघाडीशी उत्तम संबंध आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांशी राज ठाकरे यांचे उत्तम संबंध आहेत. हे महाराष्ट्राचं राजकारण आम्ही या पद्धतीने करतोय. भाजपच्या द्वेषपूर्ण पद्धतीने आम्ही राजकारण कधीच करणार नाही आणि राज ठाकरे करत नाहीत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.